Guillain Barre याचा उच्चार होतो गिया बारे. ही भानगड काय आहे? हा संसर्गजन्य असतो का? उद्रेक कसा होईल? तुम्ही काय करू शकता? सरकार काय करू शकेल? आणि या रोगाची लक्षणं वगैरे. पण ते लक्षणं वगैरे अभद्र तुम्हाला आत्ता ऐकायचं नसेल तर पूर्ण व्हिडिओ बघायची काही गरज नाही आहे. काय असते भानगड? हा ऑटो इम्युन डिसीज असतो. ऑटो इम्युन डिसीज म्हणजे काय? समजा तुमच्या घरामध्ये चोर घुसला आणि त्या चोरांचा बंदोबस्त करायला तुम्ही पोलीस बोलवले, पोलिसांनी गोळ्या झाडल्या आणि ती गोळी तुमच्याच घरातल्या एखाद्या माणसाला लागली. इम्युनिटी म्हणजे तुमचे स्वतःचे पोलीस, ऑटो इम्युनिटी म्हणजे तुमचेच पोलीस तुमच्याच घरातल्या माणसांना त्रास देत आहे. मग हा संसर्गजन्य कसा असेल? पसरू कसा शकेल? नाही ना, एक गियाबारेचा पेशंट दुसऱ्या पेशंटला गियाबारे देऊ नाही शकत. का माहिती आहे का? कारण गोळ्या चोर नाही मारत, गोळ्या पोलीस मारतायत. म्हणजे विचार करा, दोन शेजारी शेजारी आहेत, एक आहे वसंत, दुसरा आहे सुभान्या. वसंताच्या घरात चोर घुसला, वसंतने पोलिसांना बोलवलं, पोलिसांनी गोळ्या मारल्या, त्या वसंतच्या फॅमिलीच्या लोकांना लागल्या. आणि इथे एक गोष्ट स्पष्ट करतो, या गोळ्या लागल्या म्हणजे तो मनुष्य मरत नाही, बहुतेक सगळे लोक पूर्ण बरे होतात, पूर्ण बरे होतात, म्हणजे क्रॉनिक वगैरे काही अगदी. आता तोच चोर सुभानाच्या घरात घुसला, सुभानाने पोलिसला बोलवलं आणि त्या पोलिसांनी सुभानातल्या घरातल्या कोणाला तरी मारलं. तर म्हणजे त्या गोळ्या मारताय तो चोर नाही मारत आहे. चोर म्हणजे ते काय व्हायरस काय असेल, बॅक्टेरिया काय, ज्यामुळे ही ऑटो इम्युनिटी चालू होते ते आहे ना. गोळ्या पोलीस मारतायत, त्याच्यामुळे वसंतच्या घरातले पोलीस वेगळे आहेत, सुभानाच्या घरातले पोलीस वेगळे आहेत, ते एकमेकांकडे जाऊ नाही शकत, तसा संसर्ग नाही होत. त्याच्यामुळे गियाबारेचा एक पेशंट दुसऱ्याला नाही देऊ शकणार. पण तुम्ही म्हणाल काय योगायोग आहे हो, हे दोघं शेजारी आणि शेजाऱ्यांच्या दोन घरांमध्ये पोलीस गेले आणि घरातल्याच माणसांना मारलं, हे फार म्हणजे फारच विचित्र वाटतंय. कारण याचा चान्स व्हायचा संभव अगदीच कमी असतो, म्हणजे 10,000 1 लाखामध्ये एखाद दुसरा असेल कधीतरी दिसतो. मग असं अचानक का होतंय? कोण असेल हा चोर? आता चोर म्हणजे कोण असू शकतं बाबा? तुम्ही बोलायच्या आधीच सांगतो. व्हॅक्सिन असू शकेल का? असू शकेल, फार रेअरली असू शकते. पण कोविशिल्ड किंवा कोवॅक्सिनमुळे काय व्हायचं असतं तर ती व्हॅक्सिनचा डोस घेतल्यानंतर 4-3 आठवड्यामध्ये 4 वर्षापूर्वी झालं असतं. आता त्याचा विषयसुद्धा काढू नका. मग कुठला बॅक्टेरिया असू शकेल का? व्हायरस असू शकेल का? बॅक्टेरिया असू शकतो, कॅम्पॅलोबॅक्टर जेजुनाय म्हणून असतो तो. कॅम्पॅलोबॅक्टर जेजुनाय ज्यांना इन्फेक्शन होतं त्या इन्फेक्शनवाल्या लोकांमध्ये सुद्धा 10,000 लोकांमध्ये 3 लोकांनाच गियाबारे होतो. पण ज्या लोकांना कॅम्पॅलोबॅक्टर इन्फेक्शन झालंय त्यांना गियाबारे व्हायचा चान्स बाकीच्या समाजापेक्षा 1000 पट जास्ती असतो. मग दुसरा कुठला तरी व्हायरस असेल का? आता सांगता नाही. कोविड असेल का? नाही, आता सांगता नाही येते. कॅम्पॅलोबॅक्टर असू शकेल.
पण मग कॅम्पायलोबॅक्टर असेल आणि एवढे धडाधड सगळ्यांना कसं होत आहे, म्हणजे तो कॅम्पायलोबॅक्टर काय बदलून आलाय का ते कळत नाहीये. ते बघायला लागेल की दुसरी काही आहे का, म्हणजे कॅम्पायलोबॅक्टर पण आहे आणि दुसरं असं म्हणजे काय माहिती आहे की आता आपण म्हटलं ना की चोरांना मारायला पोलीस हल्ला करतात आणि चुकून तुमच्याच फॅमिलीला लागतं, तर अशा कुठल्या प्रकारचा एक चोर जन्माला आलाय का की ज्याची चोरी करायची मोडस ऑपरेंडी ट्रिक हीच ही आहे की तुमच्या घरातल्या लोकांसारखे कपडे घालून तो येतो आणि त्याच्यामुळे पोलीस त्यांना मारतात. म्हणजे पण वसंताच्या घरातले फॅमिलीचे लोक वेगळे आहेत, सुभानाच्या घरातले वेगळे आहेत, माझ्या घरातले वेगळे आहेत, म्हणजे दिसायला पण लोक वेगळे असतात ना. म्हणजे हा चोर एवढा सॉफिस्टिकेटेड झालाय का, असा कुठला तरी बॅक्टेरियम किंवा व्हायरस आलाय का की तो त्या त्या माणसाच्या घरातल्या लोकांचं रूप घेतो आणि त्याच्यामुळे ह्या इम्युनिटीचा अटॅक होतोय, ते काय आहे ते बघायला लागेल. मग आता तुम्ही म्हणजे पसरू तर शकणार नाही Guillain Barre एकापासून दुसऱ्याला, तर मग तुम्ही म्हणाल की तुम्ही या क्षणी आणि गव्हर्नमेंट काय करू शकेल, गव्हर्नमेंट काय करू शकेल, ते मी आता गव्हर्नमेंटला आव्हान करतो. मी आत्तापर्यंत असं कधीही केलेलं नाही आहे. ते ऐकतात माझं काही आठवड्याने, आता अगदी मी त्यांना प्रेमाने सांगतो आणि फुशारक्या नाही मारत आहे. एप्रिल 2021 पासून जे सांगितले ते तसंच्या तसं बरोबर आहे. हृदय साफ आहे, लोक खूप आवडतात, मला स्वतःचा पर्सनल याच्यामध्ये काही फायदा नाही आहे. डोकं चालवू नका, सांगतोय तेवढं तसंच्या तसं करा. Guillain Barreमध्ये काय होतं माहिती आहे की एकदा तो डायग्नोज झाला की पुढे किती कॉम्प्लिकेट होईल काही सांगता येत नाही. माइल्ड केसेसमध्ये आम्ही IVIG offer, पूर्वी स्टिरॉइड वापरायचो, आता वापरत नाही. एक IVIG म्हणून ट्रीटमेंट असते, ती भयंकर महाग असते, ती जेवढ्या लवकर द्याल तेवढी चांगली असते. मग माइल्ड केसमध्ये वापरायची का? अरे पण तुम्हाला असा उद्रेक होतोय तर तुम्हाला कळणार कसं ना माइल्ड केस कुठली, मॉडरेट केस कुठली. आणि कधी कधी जेव्हा केस मॉडरेट होईल तेव्हा तो पेशंट व्हेंटिलेटरवर वगैरे गेला, त्याचं सगळं आयुष्याचं सेव्हिंग बर्बाद होईल हो, यंग मनुष्य असेल तर. तर त्याच्यामुळे सरकारला मी काय सांगतो, प्लीज एवढं करा. एक गोष्ट कराल म्हणजे ही जी IVIG आहे त्याचा काळाबाजार होत नाही ना. तुम्ही बाकीचं करताय ते चालू ठेवा, म्हणजे कॅम्पायलोबॅक्टर पाण्यामध्ये इन्फेक्शन झालं आहे का, कॅम्पायलोबॅक्टर बदलला आहे का, दुसरा कुठला व्हायरस आहे का, या सगळ्या लोकांची काही कॉमन हिस्ट्री आहे का, हे तुम्ही बघताय ते उत्तम करताय, शाबास, चालू ठेवा. पण IVIGचा स्टॉकवर तुम्ही कंट्रोल करा. IVIG दुसऱ्या स्टेट्समधून मागवून घ्या आणि या योजनेखाली अप्लाय करा. त्या बैलाच्या शिंगावर आधार कार्ड बांधा, त्याला पॅन लिंक करा, इथे नाचानाच करा या योजनेतून. ती योजना योजनभर दूर आहे हो लोकांपासून. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट गव्हर्नमेंट कुठेही बोंबलायला असू दे, IVIGचा सर्व खर्च गव्हर्नमेंट करेल असं आज डिक्लेअर करा. तुडुंब पैसे होतो भारत सरकारकडे, आपल्याकडे तुडुंब पैसे आहेत. कुठे कुठे हे काय खरेदी करत फिरतो तर जरा लोकांच्या आणि लफडी करू नका, फक्त पटकन सांगून टाका. कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये या पेशंटकरता IVIG दिलं तर सगळा खर्च सरकार उतरेल, हे आपण तिकडच्या तिकडेच संपवून टाकू. काय आहे ते बघू. पण IVIG दिलं तर काय होतं माहिती आहे काय, खूप महाग असल्यामुळे माइल्ड केस असली आणि तुम्ही फार विचार करत बसलात, जेवढ्या लवकर तुम्ही द्याल, असं म्हणतात की 2 आठवड्यानंतर देऊन काय उपयोग नसतो, 7 दिवसाच्या आत दिलं तर उत्तम. डायग्नोज झाल्या झाल्या दिलं ना तर नथिंग लाईक it, म्हणजे आपल्याला हे सगळं वाटेतच थांबवता येईल. तुम्ही पर्सनल लेवलवर काय करू शकता? मला बरेच लोक म्हणतात की रवी गोडसेने एकदा सांगितलं काळजीचं काय कारण नाही की मग बेस्ट, पण आत्ता असं म्हणजे काळजी ते काय माहितीच नाही आहे ना काय चाललंय ते, पुढे बघूया. स्वतः काय काळजी कराल? हात धुवत राहा टकाटक, म्हणजे जबरदस्त हात धुवत राहा, प्रिकॉशन म्हणतो ना, हात धुवा. दुसरं म्हणजे मी जनरली असा सल्ला कधी देत नाही की ज्याच्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये थोडा व्यत्यय येईल वगैरे. मी सांगेन पुढचे 3-4 दिवस हे काय स्पष्ट होईपर्यंत चिकन खाऊ नका. आता म्हणजे जे दुकानं फक्त चिकन विकतात, चिकन मसाला, चिकन करी वगैरे, त्यांच्या थोड्या पोटावर पाय येईल, पण त्याला काय आता इलाज नाही. तर म्हणजे हे काय किती माहिती आहे मला माहीत नाही, मला बरेच मेसेज आले म्हणून मी बनवतोय. पण पर्सनली काही करायचं असेल तर हात धुवत राहीन, सध्या चिकन खाणार नाही, घरी बाहेर काय घरीसुद्धा खाणार नाही, आणि फक्त बाटलीतलं पाणी पिईन. दात धुवायला सुद्धा हवं तर बिस्लरीचं म्हणजे बाटलीतलं पाणी वापरेन. हे आत्ता करता येईल, पुढे काय होईल बघूया. हे Guillain Barre काय असतं आता इथे व्हिडिओ बंद केला तरी चालेल, पुढे बघायची काही गरज नाही. काय असतं हे म्हणजे ॲक्यूट डिमायलिनेटिंग रॅडिक्युलोन्युरोपॅथी, एवढं काही कठीण नाही हो. ॲक्यूट म्हणजे अचानक होतं ते. डिमायलिनेटिंग म्हणजे काय, आपल्या ज्या नर्व्ज असतात, पेरिफेरल नर्व, त्यांना एक कवच असतं, त्याला मायलिन म्हणतात, कोटिंग असतं. तर जेव्हा एखादा असं काहीतरी येतं बॅक्टेरियम किंवा व्हायरस, त्याच्या अगेन्स्ट जे अँटीबॉडीज असतात ते या शीथवर म्हणजे या कोटिंगवर काम करतात आणि ते कोटिंग काढून टाकतात. त्याच्यामुळे त्या नर्व एकदम हुळहुळ्या होतात. त्याच्यामुळे मग असं वीकनेस होणं, पायामध्ये मुंग्या येणं, श्वास घ्यायला त्रास होणं, अशा गोष्टी चालू होतात. मग असं झालं तर साधारणतः हळूहळू तो पायापासून सुरू होऊन वर जातो आणि मग कधी कधी श्वास घ्यायला त्रास, कधी कधी डबल दिसणं, अडखळणं. आणि 2 प्रकारच्या नर्व्ज असतात. मोटर नर्व्ज म्हणजे आपण आपल्या हाताला सांगतो, ए हा ग्लास उचल रे, किंवा ऑटोनॉमिक नर्व्स. ऑटोनॉमिक नर्व्सवर आपला काही कंट्रोल नसतो, म्हणजे जसं हे केल्यावर डोळा पटकन बंद होतो किंवा हार्ट रेट कंट्रोल होतो. त्या ऑटोनॉमिक नर्व्सचं सुद्धा इन्फ्लमेशन होऊ शकतं आणि त्या इन्फ्लमेशनमुळे हार्ट रेट खूप वर गेला आहे, ब्लड प्रेशर कमी झाला आहे, असं होऊ शकतं. 7-8 दिवसांनी जो पेशंट सिरियस होणार असेल त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, मग त्यांना व्हेंटिलेटरची गरज लागू शकते.
IVIG दिलं तर उत्तम. ह्यातले बहुतेक सगळे पेशंट पूर्ण बरे होतात. आता तुम्ही गुगल केलं तर ही मॉर्टॅलिटी, ती मॉर्टॅलिटी 7.5, ते सोडून द्या आता सगळं. पूर्ण बरे होतात. परत हा होऊ शकतो का? रेअरली होऊ शकतो, ते आता सोडून द्या. काही काही लोकांमध्ये कायमचे सिमटम्स राहू शकतात का? फार कमी लोकांमध्ये राहतात, पण कोणाचे राहणार नाहीत. मी हजारो पेशंट पाहिलेत गिया बारेचे, बहुतेक सगळे पेशंट पूर्णपणे बरे होतात. तर याचा तुम्ही आता काही विचार करू नका. हे आपण पुढे काय आहे ते बघूया. काय दृष्ट लागले याला महाराष्ट्राला समजत नाही. एक काहीतरी चांगलं झालं असताना हे परत परत सतत काहीतरी फालतू येत राहत आहे. DrRaviGodse.